नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठीसोबत आज आपण रंगपंचमी साजरी करायला आलोय आणि माझ्यासोबत आहे सूर्या आणि तुळजा. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, खूप छान.
खूप आनंदात आहोत. <laughs>
आणि आम्हाला दिसतंय खूप मजा मस्ती सुरू आहे, डान्स सुरू आहे आणि इथे तर मला वाटतं सगळे अ, लक्ष वेधून घेत होते. नितीश, तुझ्या डान्सने किती एन्जॉय केलायस?
डान्स म्हणजे म्हणजे तिचं पण आणि माझं पण <laughs> डान्स म्हणजे जीव की प्राण आहे. सो कुठेही गाणं थोडंसं कुठेही जरी वाजत असेल तर आम्ही पहिल्यांदा लगेच तिथे जातो. आणि आत्ता कसं आहे, सगळ्या मालिकांचे सगळे कलाकार एकत्र येत आहेत आणि स- आपले आपले इथं आपण आपले थोडे थोडे कलाकार असतो, आपल्या सिरियल पुरते मर्यादित असतो, पण इथं आल्यानंतर सगळे कलाकार मिळून आम्ही डान्स करतोय, नाचतोय, खूप भारी वाटतं. त्यामुळे एक वेगळी वेगळीच एनर्जी आहे.
अ, खूपच छान वाटतंय आणि जसं नितीश म्हणला तसं की डान्स हा फार अ, जवळचा विषय आहे. हे माझं तरी मी आधी डान्सर आहे आणि मग ॲक्टर आहे असं म्हणेन. पण अ, खूप अ, आनंद आणि एक समाधान मिळतंय वेगळंच. आणि जसं आपण लहानपणी नाही का दिवाळी किंवा असे गणपतीला सगळी अख् अख्खं कुटुंब आपण एकत्र येऊन साजरा करायचो, हे सण करतो अजूनही, तर तसं मला आज इथे वाटतंय अख्खं झी कुटुंब, झी मराठी कुटुंब एकत्र आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा अ, आनंद अजूनच वाढत जातोय.
पण मालिकेत तुझी नव्याने एंट्री झाली तेव्हा पहिल्यांदा नितीशला भेटलीयस की आधीपासून ओळखतेस आणि मग असं कळलं की वा दोघंही उत्तम डान्सर आहोत, असं काही चर्चा रंगल्या?
अ, नाही, मी नितीशला पहिल्यांदाच भेटले अ, सेटवरती गेल्यानंतर आणि तेव्हा मला कळलं होतं की नितीश पण खूप छान डान्सर आहे आणि तेव्हापासून तेव्हापासून मी ह्याच्या मागे लागले की यार आपण काहीतरी करूयात, यार आपण एक छा- छान डान्स करूयात, रील करूयात.
आणि मला पण कळालं की मृण्मयी पण खूप छान डान्सर आहे. करूया.
पण ह्याने मला अजूनही हो म्हटलेलं नाहीये, तो तयार झालेला नाहीये त्याच्यासाठी.
नाही, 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 हो हो, मी नाही म्हणलेलं नाहीये, मी म्हणलं की करूया आपण, पण कामच एवढं आहे ना की नाही वेळ मिळत आहे.
म्हणजे तो तो तयार पण नाही झालेला आहे. करायचा असतो, वेळ काढायचा असतो थोडासा.
आज झलक पाहिली आम्ही तुमच्या दोघांची एकत्र डान्सची. पण काय सांगाल, रंगपंचमी म्हटलं, होळी म्हटलं की खूप आठवणी येत असतील नक्कीच. एखादी स्पेशल आठवण जर आज शेअर करावीशी वाटत असेल.
अं, रंगपंचमीच्या आदल्या दिवशी आम्ही, मी लहान होतो त्यावेळी अं, फुगे फुगवायचो ते पाण्याचे, आणि ते असे बादलीभर ड्रमभर असे सगळे भरून ठेवायचो. आणि दुसऱ्या दिवशी ते जे कोणी रस्त्यावर येईल त्याच्या अंगावर फोडायचं, हे आमचं टार्गेट असायचं. अशा खूप साऱ्या धमाल मस्ती. आणि मला चेहऱ्यावर झेंडा पण अं, काढायची सवय होती, मग त्या कलरनी वेगवेगळ्या देशांचे झेंडे पण काढायचो. अशा आहेत आठवणी खूप.
आणि फुगे फोडण्यामुळे कोणाचा ओरडा वगैरे खाल्ला?
खूप खाल्लाय, पण अं, तोच एक दिवस असतो, त्यामुळं ते पण अं, राग मानत नाहीत पुढचे जे कोणी असतील ते, त्यामुळे ठीक आहे.
अ, आठवणी तर खूप आहेत, पण आठवण सांगण्यापेक्षा मी सांगेन की आता शूटच्या निमित्ताने आम्ही साताऱ्याला शूट करतो, त्यामुळे त्या निमित्ताने आम्ही बाहेर असतो, आउटडोअर असतो. मी मूळची पुण्याची, त्यामुळे अ, अशा वेळेला घरची आणि घरच्या जेवणाची आठवण मला खूप येत असते. सो दरवेळेला होळीसाठी म्हणा किंवा इतर कुठल्याही सणासाठी म्हणा, छान घरचं आपलं जेवण असतं, पुरणपोळी असते, अ, कटाची आमटी वगैरे, हे सगळे प- मराठमोळे सगळे पदार्थ असतात. तर अ, आठवण अशी नाही, पण आठ म्हणजे मला जेवणाची, मला घरच्या जेवणाची अशी आठवण खूप येते. सो मी ते जास्त मिस करते.
तेच म- मला विचारावं असं वाटतंय की घरापासून लांब असता, शूट करत असता आणि आपले मराठी सण एकामागोमाग एक येत असतात, तर सगळ्यात जास्त क्रेविंग होत असेल घरच्यांसोबत वेळ घालवण्याची.
हो.
कसं कसे मुमेंट्स असतात मग तेव्हा काय वाटतं नक्की?
काय आता म्हणजे अं, प्रत्येक सणाला आठवण येतेच, पण शेवटी काय आहे की आपलं काम आहे, काम तर करायला लागेल. पण अं, जसं की आताही म्हणाले, जसं की होळी असू दे किंवा काही पुरणपोळीची आठवण येते. मग प्रत्येक वेगवेगळ्या सणाला अं, दिवाळीला मग अं, आपण कपडे घालतो नवीन, किंवा पहिल्या आंघोळीची आठवण, हे सगळं अं, म्हणजे मिसिंग मिस होतं. पण शेवटी काय करायचं, काम आहे हे म्हणून त्याच्यात चालवून घ्यायचं आता काय.
अ, घरची आठवण येतेच, नाही असं नाही. खूप मिस करते फॅमिलीला वगैरे, पण आपण टचमध्ये असतोच आई-बाबांसोबत फोनमध्ये वगैरे. पण मला असं वाटतं आपण जिथे काम करतो ते आपलं दुसरं घर होतं आणि अ, तो आपल्या घरचा आनंद अ, घे-, घेता येत नसला तरी आपल्याला या घराचा आनंद घेता येतो. सो ही गोष्ट एक खूप अ, चांगली आहे की ही सुद्धा एक फॅमिली बनलेली असते आणि त्या फॅमिलीसोबत आपल्याला काही वेगळे अ, सण म्हणा किंवा वेगळ्या काही गोष्टी आपल्याला साजरा करायला मिळतात. सो हे पण एक खूप अ, उत्तम आणि खूप चांगली गोष्ट आहे.
पण मला वाटतं तुम्ही डान्स खूप उत्तम करता याची झलक आम्ही पाहिली आणि आता आपल्या बोलण्यातूनही कळलंय प्रेक्षकांना, प्रेक्षक पाहतच असतात तुमचे रील्स. पण गाणं कुठपर्यंत येतं आणि आज एखादं होळीनिमित्त ऐकायला आवडेल आम्हाला.
माझ्याकडे मी गाऊ शकते, तुम्ही ऐकू शकता का नाही हे मला नाही माहिती, पण मी गाऊ शकते.
मी कोरस.
रंग बरसे
बरसे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे,
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, अरे कौन मारी पिचकारी तोरी भीगी अंगिया, रंग रसिया रंग रसिया हो, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
कारी तोरी भीगी अंगिया, रंग रसिया रंग रसिया हो, बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
Happy Holi,
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi,
Happy Holi, happy Holi, happy Holi.
happy Holi.
happy Holi.
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला होळीच्या.
Thank you, thank
Thank you so much.
Thank you, thank you.
you आणि हॅपी Holy तुम्हा सगळ्यांना.
Happy Holi तुम्हाला पण.
Thank you.